मग आता शेवटी आंदोलन हा एकमेव पर्याय तुमच्या समोर असणार.
ते तर पहिल्यापासूनच आहे. उभं आयुष्य मराठ्यांचं आंदोलनातच गेलेलं आहे, ते तर पर्यायच नाही आहे. कारण ते लोकशाहीनं आम्हाला आंदोलन करणं, भूमिका मांडणं हे हत्यार दिलेलं आहे, ते आम्हाला करावंच लागेल.
मराठा समाज आमदारांना काय भूमिका आहे, त्यांना काय वाटतंय?
आपण चांगला प्रश्न विचारला, पण त्यांना काय वाटणं म्हणण्यापेक्षा आज पुन्हा एकदा या सेलू नगरीतून आवाहन करतो की मराठ्यांचे तुमचे लेकरं अडचणीत आहेत, आता तरी शाने व्हा आणि त्या लेकराच्या पाठीशी किमान इथून पुढं उभा राहता आलं तर ताकदीनं राहा. कारण पोरं काहीच करत नाहीत. मराठा समाजाचे बांधव हे आरक्षण मागतायत आणि नोटिसा देऊन त्यांना विनाकारण काय म्हणूयात त्याला, काही कारण नसतानाही दिल्या जात आहेत विनाकारण. जरा जर तुम्ही आपले म्हणून या मराठा समाजाच्या लेकराच्या आणि आंदोलनाच्या पाठीशी उभं राहिले तर बरं होईल. तुम्ही नाही राहिले तरी मराठा समाज सामान्य सज्ज आहे लढायला, परंतु तुमचा उपकार मराठा समाज विसरणार नाही. हीच योग्य वेळ आहे तुम्ही जरा त्यांच्या पाठीशी उभा राहण्याची आणि सगळ्या पक्षातल्या मराठ्यांचे आमदार, खासदार, मंत्र्यांनी उभा राहावं, त्या पोरांवर अन्याय होऊ देऊ नये. आणि तुम्हाला बी जर असं वाटत असेल की होऊ द्या अन्याय, आम्ही जाणारच नाही, पुढं तुम्हाला आमच्या दारात यायचंय, ही लढाई तर आम्ही जिंकणार आहेत हे ठासून सांगतो.